गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये पुणे फेस्टिवलच्या धर्तीवर इचलकरंजीमध्ये सुद्धा इचलकरंजी फेस्टिवल भरवलं जातं. या ठिकाणी पाळणे, खेळण्याचे स्टॉल मोठ्या प्रमाणात असतात. इचलकरंजी महानगरपालिकेद्वारे याचं टेंडर भरलं जातं व मक्तेदार या ठिकाणी टेंडर भरून मनमानी खेळण्याचे स्टॉल धारकांकडून, ग्राहकांकडून जादा पैसे आकारले जातात. पण असे न होता नागरिकांना परवडेल इतके दर ठेवावे अशी मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेकडे केली. जर तिकिटाचे दर कमी नाही झाले तर आंदोलनाचा इशारा मनसेचे पदाधिकारी व इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर यांनी दिला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी ऋषिकेश राजीव मराठे, शहर उपाध्यक्ष, मनसे इचलकरंजी शहर. मी आपल्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून येण्याचं कारण असं की गेल्या अनेक दिवसापासून नागरिकांच्या पक्षाकडे तक्रारी येत होत्या. त्या अशा होत्या की इचलकरंजी फेस्टिवलचा कार्यक्रम नाट्यगृहात चौकात दरवर्षी सालाबादप्रमाणे भरत असतो, पण तिथं एवढा गोंगाट, एवढी गर्दी होते, त्याच्यामुळे तिथं दवाखाने आहेत, आजूबाजूला शाळा कॉलेजेस आहेत, तो त्रास त्यांना सहन करावा लागायला लाग- लागतोय. हा हा त्रास कमी व्हावा यासाठी ते त्यांनी निवेदनं दिली होती महापालिकेला, पण निवेदनाचा त्यांनी विचार केलेला नाही महापालिकेने त्यांच्या निवेदनाचा, त्यामुळे ते आमच्याकडे आलेले आहेत. आम्ही यावर विचार करून महापालिका प्रशासनाला त्याबाबत निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरी एक तक्रार अशी होती त्या भागातल्या लोकांची की जे झोपाळे पाळणे येतात त्याचे जे रेट आहेत ते नव्वद रुपये, शंभर रुपये, जे सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे नाही आहे, ते आवाजावी रेट लावून तिथं कार्यक्रम घेण्याचे प्रकार चाललेले आहेत. सर्वसामान्य माणसाला एखाद्या पाळण्यात बसायचं असेल तर तो कसा बसणार आहे? त्याच्याकडे एवढे पैसे असणार आहेत का? एक एक फॅमिलीला घेऊन जायचं म्हणालं तर पाचशे रुपयाची नोट संपणार आहे. हे असं चालणार नाही. हे असं आम्ही खडसावून प्रशासनाला अशा प्रकारची दोन निवेदन दिली होती की यावर आपण काय ती योग्य ती कारवाई करावी आणि आपला यावर अंकुश असावा. तर त्यांनी आम्हाला बैठक घेतो, चर्चा करतो अशा प्रकारची उत्तरं दिलेली आहेत. आता आम्ही फक्त त्यांना दोन दिवस देत आहे. या दोन दिवसात हा जर प्रकार संपला तर ठीक, अन्यथा दोन दिवसानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिथं जाऊन आंदोलन करेल आणि त्या आंदोलनाची झळ महापालिकेला कर स्वरूपात मिळेल, एवढं महापालिकेने लक्षात ठेवावं. आणि महापालिका प्रशासनाला आता एवढं म्हणणं आहे की हा कर आपल्याला देखील मिळत नाही, हा कॉन्ट्रॅक्टरच्या घशात चाललेला आहे आणि हा याच्यावर अंकुश आपलं असणं गरजेचं आहे. आणि तिथं ऐंशी रुपये नव्वद रुपये जर घेताना आम्हाला आढळलं तर आमचे महाराष्ट्र सैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिथले सर्व खेळ बंद पाडण्यात येतील आमच्याकडून.